अखेर त्या प्राथमिक आरोग्य केंद्रासह निवासस्थानाची केली स्वच्छता. लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारातील शासकीय निवासस्थानी कोंबड्या पाळल्या जात असल्याच्या पंचायत समिती सभापती पुरुषोत्तम ठाकरे यांनी केलेल्या गंभीर तक्रारीची व देशोन्नती वृत्तपत्रातील प्रकाशित बातमीची दखल घेत जिल्हा आणि तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. अधिकाऱ्यांच्या निर्देशानंतर आरोग्य केंद्राच्या प्रभारी डॉक्टर वंजारे यांनी तातडीने परिसराची स्वच्छता केली. आवारातून कोंबड्या हलवून संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्र हे रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं ठिकाण असताना येथील डॉक्टर वंजारे यांनी शासकीय निवासस्थानाच्या नावाखाली आरोग्य केंद्राच्या आवारातच मोठ्या प्रमाणात कोंबड्या पाळल्या होत्या. नव्हे तर जणू कुक्कुटपालन व्यवसायच होता. या कोंबड्यांमुळे केंद्राच्या परिसरात अस्वच्छता पसरली होती. दुर्गंधी, घाण आणि दूषित वातावरणामुळे येथील कर्मचाऱ्यांसह रुग्णांच्या आरोग्याला देखील मोठा धोका निर्माण झाला होता. या गंभीर स्वरूपाच्या प्रकरणाची दखल जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद सोमकुवर, तालुका आरोग्य अधिकारी वंदना पडोळे आणि खंड विकास अधिकारी प्रमोद वानखेडे यांनी आरोग्य केंद्राला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांना आरोग्य केंद्राच्या आवारात कोंबड्या व अस्वच्छता दिसून आली. यावर जिल्हा आरोग्य अधिकारी सोमकुवर यांनी सांगितले, तक्रारीनुसार स्वतः सर्व अधिकाऱ्यांसह चौकशी केली. रुग्णालय पूर्णपणे स्वच्छ करून घेतले आहे. पुढील कार्यवाही तालुका आरोग्य अधिकारी यांच्या अहवालानुसार केली जाईल. तक्रारींच्या अनुषंगाने भेट देऊन स्वच्छता करण्यास सांगितले. पुढील कार्यवाहीसाठी वरिष्ठांकडनं पुढील कार्यवाही केली जाणार असल्याचं वंदना पडोळे यांनी सांगितले. स्वच्छता झाली, आता वैद्यकीय अधिकाऱ्यांवर होणाऱ्या कार्यवाहीकडे लक्ष. केंद्राचे कार्यरत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वंजारे यांनी तात्काळ आरोग्य परिसरातील राहते शासकीय निवासस्थानातील कोंबड्या हलवल्या व स्वच्छता केली. मात्र जिल्ह्यात यापुढे असे प्रकार घडू नयेत यासाठी वरिष्ठ अधिकारी यांनी कठोर निर्देश दिले असले तरी ही कार्यवाही औपचारिक असून त्या दोषी अधिकाऱ्यावर अधिक परिणामकारक नाही. त्यामुळे तालुका आरोग्य अधिकारी वंदना पडोळे यांच्या अहवालांवर अवलंबून असून होणाऱ्या कार्यवाहीकडे दिघोरी मोठी येथील ग्रामस्थांसह परिसरातील जनतेचं लक्ष लागलंय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.